बातमी अजित पवारांसंदर्भातली. शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेले 2 क्लोजर रिपोर्ट आणि निषेध याचिकांवर सुनावणी घेण्यास कोर्टानं तयारी दर्शवली आहे. 31 ऑगस्टपासून मुंबई विशेष सत्र न्यायालयात प्रकरणी एकत्रित सुनावणी होणार आहे. मार्च महिन्यात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं shikhar bank ghotala प्रकरणात दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट सादर केला होता. या दोन्ही रिपोर्टवर 7 सहकारी साखर कारखान्यांनी निषेध याचिका दाखल केली आहे. तसंच आणखी 50 निषेध याचिका दाखल होणार असल्याची याचिकाकर्त्यांची माहिती आहे. बातमी अजित पवारांसंदर्भातली. शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेले 2 क्लोजर रिपोर्ट आणि निषेध याचिकांवर सुनावणी घेण्यास कोर्टानं तयारी दर्शवली आहे. 31 ऑगस्टपासून मुंबई विशेष सत्र न्यायालयात प्रकरणी एकत्रित सुनावणी होणार आहे. मार्च महिन्यात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं shikhar bank ghotala प्रकरणात दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट सादर केला होता. या दोन्ही रिपोर्टवर 7 सहकारी साखर कारखान्यांनी निषेध याचिका दाखल केली आहे. तसंच आणखी 50 निषेध याचिका दाखल होणार असल्याची याचिकाकर्त्यांची माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.